सर्व पनवेलकरांना आणि मराठी रसिक प्रेक्षकांना हे आवाहन करायचं आहे की जसं तुम्ही मराठी रंगभूमीवर आज असलेल्या महत्त्वाच्या कलाकारांना बघण्यासाठी, मजा घेण्यासाठी येता, तसेच उद्याचे जे नवोदित कलाकार आहेत, उद्याचे जे कदाचित स्टार्स असतील, त्यांची जी पहिली ऊर्जा असते, त्यांचं जे म्हणतात ना की पहिलं नाटक, आपलं पहिला जो आविष्कार असतो तो तेवढाच महत्त्वाचा असतो. तर तो तुम्हाला बघायचा असेल तर मी म्हणेन की 5, 6, 7 तारखेला फडके नाट्यगृहात Panvel ला नक्की आमच्या अटल करंडकची अंतिम फेरी बघायला या. आणि फक्त Panvel शहरातलेच नाही तर महाराष्ट्रभरातून अतिशय चांगल्या सकस एकांकिका या परीक्षकांनी निवडलेल्या आहेत. त्यामुळे सर्व तरुणाईचा आणि फक्त तरुणाईचाच नाही तर हौशी कलाकारांचा हा आविष्कार बघायला तुम्हाला मिळेल.
आणि नो गॉड नोज, 10 वर्षानंतर त्यातला एखादा कलाकार किंवा आज याच जागेवर बसलेला असेल ब्रँड अँबॅसेडर.
हा स्टार झालेला असेल. तर लक्ष वेधून घेण्यासाठी की मी एका शाळेत शिक्षक म्हणून पण काम करायचो आणि लहान मुलांना नाटक शिकवायचो, तेव्हा मी शाळेतली सगळ्यात जी बदमाश मुलं होती त्यांना सांगायचो की ते स्वतःकडे लक्ष वेधून घेतात, कारण त्यांना काहीतरी त्यांच्या मनात काहीतरी सल असते, हे असते. तर हेच फक्त तुम्ही हा खोडकरपणा योग्य ठिकाणी केलात, म्हणजे रंगभूमीवर केलात, तर त्याचे अगदी विपरीत परिणाम, त्याच्या विरुद्ध अप्रिसिएशन तुम्हाला मिळतं. तर तुमच्यातला जो खोडकरपणा आहे तोही तितकाच महत्त्वाचा आहे. किंवा तुमच्यात जे सगळं उलथून देण्याची एक हे असते की मला काही आवडत नाही, माझा राग आहे, तर ती राग खदखद ही अत्यंत सकारात्मक पद्धतीने कुठलीही कला असेल, मग साधं तुम्ही एखादा ढोल ताशाच्या पथकामध्ये जाऊन तुम्ही ढोल ताशा वाजवलात ना तरीसुद्धा तुमच्यातली जी ऊर्जा आहे ती तिथे बाहेर जाऊ शकते, एखादं वाद्य वाजवू शकता. तसंच नाटक आहे. मला असं वाटतं की कुठलीही एक कला, जे पूर्वी सांगायचे एक काहीतरी तुम्हाला छंद असावा, तर तसं म्हणून जरी तुम्ही नाटकाशी जोडले गेलात तरीसुद्धा तुम्हाला त्याचा अतिशय माणूस म्हणून निरोगी होण्यासाठी आणि सुदृढ होण्यासाठी मानसिकदृष्ट्या त्याचा फायदा होईल.